दैनंदिन कामाचे व्याप सांभाळत निरपेक्ष वृत्तीनं एखाद्या विधायक विषयाच्या प्रसारार्थ प्रयत्नशील असणारी व्यक्तिमत्व आपल्या आजूबाजूला नेहमीच आढळतात. असेच कल्याणचे हेमंत वासुदेव मोने, पेशाने शिक्षक, तसेच गेली अनेक वर्ष ते आकाश निरीक्षण, खगोल गणित या विषयांचा प्रसार करतात. पण त्यांची ओळख इथेच संपत नाही, कारण निवृत्तीनंतरचा वेळ त्यांनी सत्कारणी लावलाय तो भारताच्या अधिकृत राष्ट्रीय सौर कॅलेंडरच्या प्रसारार्थ. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताचे म्हणून एक राष्ट्रीय कॅलेंडर असावे या भावनेतून 1957 मध्ये ते अस्तित्वात आलं. त्यासाठी केंद्र शासनाने नेमलेल्या मेघनाथ साहा समितीच्या शिफारसीनुसार भारतीय सौर कालगणना सुरू झाली. या कॅलेंडरचा २२ मार्च हा पहिला दिवस असतो. 6 दशकाहून अधिक काळ झाला तरी हे कॅलेंडर फारसं प्रचलित नाही हे लक्षात येताच मोने यांनी निरपेक्ष वृत्तीनं त्याच्या प्रसार कार्यास प्रारंभ केला. इंग्रजी कॅलेंडर प्रमाणेच ही कालगणना सुद्धा सूर्यावर आधारित असली तरी ती अधिक शास्त्रीय आहे. पण ग्रेगोरियन म्हणजेच इंग्रजी कॅलेंडरच्या दैनंदिन वापरातील सवयीमुळे भारत देशाच्या अधिकृत अशा या राष्ट्रीय कॅलेंडर वापराबाबत आपण अनभिज्ञच आहोत. त्यासाठी मोने या विषयावर लेख लिहितात, व्याख्यानं देतात, हे कॅलेंडर मोफत वाटतात. स्वतः सर्व बँकिंग व्यवहार राष्ट्रीय कालगणनेतील तारखेनुसारच करतात. धनादेशावर भारतीय सौर दिनांक पाहिला की बँक कर्मचारी गडबडतात. मग मोने सर त्यांना रिझर्व्ह बँकेचा आदेशच दाखवतात. खगोलशास्त्र, विनोबा भावे यांच्यावरील व्याख्यानं हेही मोने यांचे जिव्हाळ्याचे विषय आहेत. पण तरीही राष्ट्रीय कालगणनेचा प्रचार ते अधिक मनाने करतात आणि तो महत्वाचाही मानतात. निवृत्तीनंतरचा वेळ अशा आगळ्या वेगळ्या देशसेवेत व्यतीत करणारी हेमंत मोने यांच्यासारखी माणसं विरळाच, नाही का?